शुभविवाह या मालिकेच्या तेरा ऑक्टोबरच्या भागामध्ये आकाशला आता आपल्या हातून खूनच झालेला नाहीये, तर आता रागिणी लंडनला जायला निघालेली आहे ही गोष्ट कळालेली आहे. नक्की काय गुंतागुंत झाले? रागिणी लंडनला कशी काय निघून जाऊ शकते? पौर्णिमाच्या समोर आता काय वेगळं सत्य आलंय? आता लंडनचा विजा करणाऱ्या एजंटने आकाशला काय सत्य सांगितलंय? कॉम्प्लिकेटेड सगळी सिच्युएशन कशी झाले पाहूया. इकडे दोघं जण आकाश आणि भूमी रात्रभर अस्वस्थपणे असतात आणि दोघांनाही खूपच त्रास होत असतो. बरं, हे सगळं होत असताना दोघं जण कसे बसे एकमेकाच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी जाण्याचा प्रयत्न करत असताना भूमीला रात्रीचा सगळा प्रकार आठवतो आणि भूमीला खूप मोठा धक्का बसतो. त्याच धक्क्याने ओरडत ती आता उठते आणि त्यावेळेला आकाश सुद्धा उठतो. आकाश उठतो आणि त्यानंतर मग आकाश सांगायला लागतो, भूमी अगं काय झालं? यावरती भूमी म्हणते, माझ्या डोक्यातून तो विचार जाता जात नाहीये आकाश. आकाश म्हणतो, माझी सुद्धा अवस्था हीच झालेली आहे, पण पण आपल्याला या सगळ्यावरती मात करावी लागेल. यावरती तो सांगतो, हे बघ, आपल्या क्षितिजासाठी आपण हे करायचा निर्णय घेतलाय ना, मग काहीही झालं तरी सुद्धा आता आपल्याला या निर्णयावरती ठाम राहायला पाहिजे. भूमी सांगते, हो आकाश. असं म्हणत भूमी आता स्वतःचे डोळे पुसते आणि त्यानंतर मग ती खिडकीमध्ये येते. खिडकीमध्ये आल्यावरती तिच्या डोक्यामध्ये सतत तेच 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 विचार चालू असल्या कारणाने तिला खाली रागिणी उभी दिसते. भूमी मी परत आले, भूमी मी परत आले. तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत काय केलेलं आहे ते अख्ख्या जगाला मी ओरडून ओरडून सांगणार आहे. भूमी मी परत आलेली आहे. असं म्हणत रागिणी मोठ्या मोठ्यानी भूमीच्या अंगावरती ओरडते आणि त्याच वेळेला भूमीला खूप मोठा धक्का बसतो. आकाश तिला सांगायला लागतो, भूमी अगं काय झालं, तू इतकी अस्वस्थ का आहेस? यावरती मग ती सांगायला लागते, आकाश आकाश मला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. यावरती मला आत्ता आत्या दिसल्यात, आत्या दिसल्यात आणि आत्यानी या वेळेला मला आता मी बघितलंय आत्यांना. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगतो, काय बडबडतेस तू भूमी? यावरती भूमी सांगते, हो आकाश मी पाहिलं आत्यांना. यावरती आकाश म्हणतो, अगं असं नाही शक्य, आपण काल रात्री काय केलंय माहिती आहे ना? यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, आत्या खूप चिवट आहेत आणि त्या नक्कीच परत आल्या आहेत. मग आकाश आणि भूमी दोघं जण खाली लॉनमध्ये जिथे आता भूमीला दिसली होती रागिणी त्या ठिकाणी येतात. ज्या वेळेला रागिणी भूमीला दिसली आणि ती धावत आली, आकाश धावत आला आणि ती जागा भूमी दाखवती आहे. आकाश म्हणतो, कसं शक्य आहे? अगं काल रात्री टाकीमध्ये आपण तिला टाकलं आणि ठेवलंय ना. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मला खूप टेन्शन आले, नक्कीच आत्या इकडे कुठेतरी आहेत. म्हणून ती धावत पळत स्टोर रूमच्या दिशेने येते, जिथे जिथे लपण्याच्या जागा आहेत त्या दिशेने येते, पण कुठेच रागिणी दिसत नाही. आणि त्यावेळेला ती म्हणते, नाही नाही, मुळातच आत्या ह्या खूपच चिवट आहेत, तुला माहिती आहे ना आकाश, म्हणजे त्या त्या कशा आहेत, त्यांनी काय केलं असेल माहिती आहे का, आपण त्यांना ज्या वेळेला आता त्या टाकीत टाकलं आणि वरून झाकण लावलं, कदाचित त्या स्वतःच झाकण काढून वरती आल्या असतील तर, आणि आपण तर त्यांना मारलं पण होतं. असं म्हटल्यावरती आकाश आणि भूमीचे हे विषय चालू असताना तिकडे आता पौर्णिमा आणि आपली मानसी ह्या दोघी जणी येऊन उभ्या राहतात आणि भूमीचं मात्र आता हे चालू असतं की आपण त्याला काठीने मारलं, त्यानंतर त्याच्यात टाकलं टाकीत, त्यानंतर टाकीवरचं आपण झाकण लावलं, हे जर कोणाला समजलं तर? आकाश म्हणतो भूमी काय बोलतेस तू, भूमी थांब, भूमी कोणी ऐकलं तर, भूमी ऐकलं तर कोणी, असं म्हणत आता इकडे तो भूमीला सांगण्या थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला या दोघी जणी आल्यावरती मग आता ह्या दोघी जणी इकडे बघायला लागतात आणि आता भूमीचं बोलणं चालू असताना आकाश म्हणायला लागतो अगं काही नाही, आम्ही इकडे सहज चालू होतो. यावरती मानसी म्हणते पण तुम्ही इथे काय करताय? यावरती आकाश सांगतो अगं खिडकीमधून क्षितिजाचं खेळणं खाली पडलं होतं आणि ते खेळणं खाली पडलं म्हणून ते न्यायला आलो, कारण क्षितिजा खूपच रडत होती. असं म्हणत दोघं जण आतावरती निघून जातात. पण पौर्णिमाला या सगळ्यामध्ये संशय येतो. पौर्णिमा मानसीला म्हणायला लागते बघितलं म्हणजे हे दोघं जे काही बोलतायत ते बोलणं तुला पटतंय का? या दोघांचं वागणं तुला संशयास्पद नाही का वाटलं? असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी काही बोलत नाही. भूमी रूममध्ये येते. आकाश आकाश मी चुकले, मी वेड्यासारखं काहीतरी बनवून गेले, खरंच खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे. आत्ता जर का आपलं बोलणं या दोघींनी ऐकलं असतं तर किती मोठा गोंधळ झाला असता. आकाश मी काय करायला निघाले होते? आकाश मला खरंच कळत नाहीये की माझ्यासोबत हे काय होतंय, मला ना खूपच टेन्शन आलंय. यावरती खरं तर टेन्शन आकाशला सुद्धा आलेलं असतं आणि आता आकाश इकडे बोलत असतो भूमी टेन्शन तर मला पण आलंय, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा आपण ज्या काठ्या लाठ्यांनी आता आत्याला मारलेलं आहे त्या काठ्या लाठ्यांवरती आपल्या हाताचे ठसे असणार आहेत आणि ते ठसे जर का पोलिसांच्या ताब्यात मिळाले तर आपल्याला त्या काठ्यांवरचे ठसे आता गायब करायला पाहिजेत. खरं तर आता इकडे म्हणजे जर त्या कोणीतरी त्या टाकीचं झाकण काढलं, झाकण काढल्यावरती आता ती आत्या दिसली, आत्या दिसल्यावरती कुणीतरी पुन्हा एकदा त्या काठ्या बिठ्या दिल्या कुठे पोलिसांच्या ताब्यात तर आपल्यासाठी हे खूप धोकादायक आहे. एक काम करूया आपण आता तिकडे जाऊ आणि ते सगळं सगळं जे आहे ना ते सगळं आता इकडे आपण नष्ट करूया. यावरती भूमी सांगते पण आपण तिकडे गेल्यावरती नष्ट करायला त्या लोकांनी कुणी आपल्याला पाहिलं तर आकाश? नाही नाही आपण हे नाही करू शकत आकाश, तुला कळतंय का? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो भूमी तुला समजतंय का? अगं आपण काय करूया? भूमी म्हणते आपण काही सराईत गुन्हेगार नाहीयेत, एक काम करूया का, जाऊया आपण, जाऊन जाऊन आता लगेचच इकडे म्हणजे आपण पोलिसांकडे जाऊ आणि पोलिसांकडे गुन्हा कबूल करू. यावरती तो म्हणतो आणि मग आपली क्षितिजा एकटी पडली तर? यावरती मग आता ती सांगायला लागते हे बघ आकाश, आपण सराईत नाही आहोत त्यामुळे आपल्याला हे लपवता येणार नाहीये आणि त्यानंतर जर का आपण पकडलो गेलो तर त्यापेक्षा एक काम करूया, आपण गायकवाडांची भेट घेऊ, गायकवाड सर आपल्याला समजून घेतील, आत्याने आपल्या बाबतीत आत्तापर्यंत काय केलेलं आहे हे सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यामुळे मग आता ते आपली नक्कीच मदत करतील, काय वाटतं तुला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी भूमी म्हणायला लागते, बोल ना आकाश, तुला काय वाटतं? त्यावरती आकाश आता काहीच बोलत नाही आणि ठीक आहे, तुझं म्हणणं असं असेल तर आपण गायकवाड सरांना भेटूया, गायकवाड सरांना भेटून आता आपण आपल्या मनातली गोष्ट सांगू. यावरती भूमी म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, कारण जर का आपण असे पकडले गेलो ना तर आता आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी प्रयत्नच करता येणार नाही. पण जर का आपण आता तशा पद्धतीने गेलो तर कदाचित तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला म्हणजे आता म्हणजे त्यांच्याकडून एक फेवर पण मिळेल की आपण हे कोणत्या परिस्थितीमध्ये केलंय. काय वाटते तुला? आकाशला भूमीचं म्हणणं पूर्णपणे पटतं आणि दोघं जण ठरवतात की काही झालं तरी गायकवाडांना विश्वासात घ्यायचं, त्यांच्याशी बोलायचं आणि आपल्या हातून जे काही घडलंय ते त्यांना निमूटपणे सांगायचं. असं ठरवत दोघं जण आता गायकवाडांकडे दुसऱ्या दिवशी जाण्याचा निर्णय घेतात. आकाशला पण भूमीचा निर्णय पूर्णपणे पटलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी दोघं जण ताबडतोब पोलीस स्टेशनला जायला निघतात आणि इकडे घरामध्ये कुणालाच काही माहीत नाहीये. ज्या वेळेला घरामध्ये कोणाला काही माहीत नसतं आणि त्याच वेळेला इकडे अभिजित म्हणायला लागतो, म्हणजेच बलदेव म्हणायला लागतो, काय झालं आज नाश्ता रेडी नाहीये? म्हणजे या वेळेला रोज तर नाश्ता रेडी असतो ना. त्यावरती मग आता अथर्व म्हणतो, हो मानसी अगं काय चाललंय, आज नाश्ता रेडी नाहीये, भूमिताई आणि आकाश कुठे आहेत? यावरती मग आता मानसी सांगायला लागते, अरे तेच काही कळत नाहीये, सकाळपासून भूमिताई आणि आकाश आता दोघंही जण गायब आहेत आणि याच वेळेला दोघं जण गायब आहेत पण मग सांगून पण नाही गेलेत आणि त्यामुळे क्षितिजाला सांभाळण्याची जबाबदारी आता इकडे आमच्यावरती आलेली आहे. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच त्यामुळे भूमिताई कुठे गेले सकाळी सकाळी माहीत नाहीये. त्यावरती मग आता इकडे अभिजित म्हणायला लागतो की मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे रागिणी फरार आहे ना? अथर्व म्हणतो हो, मला पण असंच वाटतंय की आई फरार आहे ना, त्यामुळे दोघं जण ते कदाचित तिचा माग काढण्यासाठी गेले असतील, कदाचित तिला शोधण्यासाठी गेले असतील असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणायला लागते, काही बोलून तर नाही गेले. असं म्हणत दोघं जण विचार करतात की आपल्याला टेन्शन नको, घरामध्ये कोणालाही टेन्शन नको, याच कारणास्तव भूमी आणि आकाश हे आता गेले असतील, बाकी काहीच नाही असं म्हणत मग आता दोघं जण विचार करायला लागतात. इकडे तोपर्यंत आकाश आणि भूमी आलेले आहेत पोलीस स्टेशनला आणि त्यानंतर भूमी म्हणते, आकाश आपलं कन्फर्म आहे ना की काही झालं तरी सुद्धा आपण आता भेटायचंय गायकवाड सरांना आणि गायकवाड सरांना आपली सगळी गोष्ट आता सांगायची आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी आपल्याकडे मला नाही वाटत की दुसरा कोणता पर्याय आहे, कारण काही झालं ना तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता गायकवाडांना सांगायलाच पाहिजे. फायनली दोघं जण गायकवाडांची वाट पाहत तिकडे बाहेर थांबलेले असतात. गायकवाड काही कामानिमित्त एका अट्टल गुन्हेगाराला पकडण्यासाठी गेलेले असतात. तितक्यात तिकडे हवालदार येतो आणि हवालदार आल्यावरती लगेचच तो सांगायला लागतो की गायकवाड सर आलेत आणि तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता हे दोघं जण गायकवाडांना भेटण्यासाठी आत येतात. त्यावेळेला गायकवाड फोनवरती बोलत असतात, नाही नाही तो सापडलाच पाहिजे, अट्टल गुन्हेगार आहे, गेले सहा महिने आम्हाला इकडून तिकडून टोलवा टोलवी करतोय, ते काही नाहीये असं म्हणत ते आता आपल्या केबिनमध्ये आपल्या खुर्चीवरती बसतात आणि ह्या दोघांना बसायला सांगतात. पण ही दोघं जण मात्र उभीच असतात. गायकवाडांना थोडं त्यांचं वागणं आता वियर्ड वाटायला लागतं आणि गायकवाड म्हणतात, काय झालंय, तुम्ही उभे का, अहो बसा ना. यावरती दोघं जण मग बसतात. त्यानंतर गायकवाड म्हणतात, बोला ना, काय म्हणायचंय तुम्हाला. यावरती दोघांच्या तोंडून काही केल्या शब्द हा फुटतच नसतो आणि त्यामुळे त्यामुळे मग आता गायकवाडच पुढाकार घेतात. काय झालंय, तुम्ही आता काही बोलणार आहात का, म्हणजे तुम्हाला रागिणीबद्दल काही बोलायचं आहे का असं विचारल्यावरती आता लगेचच इकडे ते सांगायला लागतात दोघं जण, हो आम्हाला रागिणी आत्याबद्दलच बोलायचं आहे. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो गायकवाड सांगायला लागतात की ठीक आहे तुम्ही बोला, काय तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्हाला काय माहिती पाहिजे आहे असं म्हटल्यावरती मग आता ते लोक जण दोघं जण सांगायला लागतात की आत्याला आम्ही असं म्हणत ते आता आमच्या हातून आत्याचं कशा प्रकारे मृत्यू झाला हे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच वेळेला गायकवाडांना आता इकडे बोलता बोलता एक हवालदार सांगायला येतात, सर आपण जो अट्टल गुन्हेगार शोधतोय ना रंगरा, त्याचा आता पत्ता लागलाय. यावरती गायकवाड म्हणतात, व्हेरी गुड, अहो आम्ही कधीपासून या माणसाला शोधतोय, आमच्या तावडीतून निसटतच चालला होता, आज अखेर सापडलाय दो असं म्हणत ते आता म्हणतात ठीक आहे बरं झालं, हा मोठा गुन्हेगार आपल्या हातात आलेला आहे आणि या कारणासाठी आता आपल्याला लवकरात लवकर त्याची सोय करायला पाहिजे असं म्हणत गायकवाड खूपच खुश होतात आणि ते आता ताबडतोब जातात त्या माणसाला पकडण्यासाठी. तोचपर्यंत मग त्यानंतर आता इकडे ज्या वेळेला गायकवाड सर बाहेर जातात त्यावेळेला मग आता आकाश भूमीला म्हणायला लागतो की भूमी म्हणजे खरं सांगू तर आत्ता हा आपल्यासोबत संकेत आहे का की आपण गायकवाड सरांना काही सांगू नये, काय वाटतंय तुला? म्हणजे आपण गायकवाड सरांशी बोलायला आलो आणि नेमकं बघ ना अचानकपणे त्यांना बोलवणं आलं, मला असं वाटतंय की हा संकेत आहे की आपण गायकवाड सरांना काही सांगू नये. यावरती भूमी सांगते, पण आकाश अरे ज्या वेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील तेव्हा आपण काय करायचं आहे, म्हणजे जर का आता इकडे त्यांना समजलं की रागिणी आत्याच्या मागावरती ते आहेतच ना, ते आत्ता बोलले आपल्याला की रागिणी आत्याच्या मागावरती ते आहेत, मग जर का त्यांना कळलं की त्या रागिणी आत्या आपल्या क्षितिजाला पळवायला आल्या होत्या आणि त्यानंतर आपण त्यांचा पाठलाग केला, पुढे काय घडलं असं जर का कळलं तर कदाचित मग ते आपल्यापर्यंत पोहोचतील ना, आणि मग ते आपल्यापर्यंत पोहोचल्यावरती जर का त्यांना ही गोष्ट कळली तर ते किती वरती जाईल. मला असं वाटते की आपण सत्य सांगूया, आपण सत्यापासून आता कोणताही बेपनाव नको करूया असं म्हटल्यावरती मग दोघांचं ठरतं की नाही नाही आपल्या मनात कितीही विचार आले तरी सुद्धा आपण आता हे सगळं सांगायलाच पाहिजे. बरं हे झाल्यावरती लगेचच आकाश आणि भूमी परत बोलण्यासाठी बसतात तेव्हा गायकवाड येतात आणि त्यानंतर मग आता गायकवाड म्हणतात, बोला ना काय झालं असं म्हटल्यावरती आता ते सांगायला लागतात, आम्हाला रागिणी आत्याच्या बद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. यावर ते म्हणतात बोला की. आणि त्याच वेळेला नेमका आता रा- इकडे फोन येतो परत एकदा गायकवाडांना आणि गायकवाड म्हणतात काय, कसं कसं घडलं, मग ते गेले कुठे असं म्हणत गायकवाड एकदम चपापतात. आणि त्याच वेळेला मग आता इकडे गायकवाडांना तो फोन आलेला असतो रागिणीच्या संदर्भातलीच माहिती कळायला. आणि त्यावेळेला गायकवाड आता इकडे खूपच अस्वस्थ होतात आणि आता त्यावेळेला इकडे हे दोघं जण वाट पाहत असतात की नक्की गायकवाडांना काय समजले, सापडले का त्यांना, ती डेड बॉडी सापडले का. आणि त्यावरती मग आता आकाश म्हणतो गायकवाड सर आधी आमचं म्हणणं आहे का, आम्ही दोघांनी आत्या असं म्हणत तो आता आमच्या हातून काय घडलं हे ज्या वेळेला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता गायकवाड तिकडे येतात आणि ते सांगायला लागतात, अहो तुमच्या आत्याबद्दलच माहिती मिळाली, आमच्या गोटाला कळालेलं आहे की त्या कुठेतरी लपून बसल्या होत्या. मग त्या लपून बसल्या म्हणून त्या ठिकाणी आता इकडे आमचं गोटातली माणसं गेली होती. ज्या वेळेला आमच्या गोटातली माणसं तिकडे गेली पण तोपर्यंत त्यावेळेला त्या पळून गेल्या होत्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब तोपर्यंत भूमीला पण कुणाचा तरी कॉल येतो. भूमीला कॉल येतो आणि भूमीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. भूमी म्हणते कसं शक्य आहे हे असं म्हणत आता इकडे भूमी घरी येते. अनेक अशा गोष्टी घडतात की ज्याच्यामुळे आता हे सगळं शक्य सांगणं होत नाही ते म्हणजे गायकवाडांना. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता लगेच तोपर्यंत भूमी आणि आकाश आता घरी येतात. भूमी आकाश घरी आल्यावरती भूमी सांगते, आकाश मला खरंच कळत नाहीये की काय घडतंय. यावरती आकाश म्हणतो काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी आता काहीतरी सोय करतो असं म्हणत आकाश एका आता एक पासपोर्ट करणारा जो एजंट असतो त्या एजंटला भेटतो. आणि त्यावरती मग आता इकडे संशय आलेला असतो पौर्णिमाला. आणि आता लगेचच ती सांगायला लागते नाही नाही काहीतरी आता गोंधळ आहे, आता इतक्या रात्री हा का गेलेला आहे असं म्हटल्यावरती ती पण पाठलाग करते. आणि त्यानंतर मग आता लगेचच ती सुद्धा पाठलाग करायला लागते. आणि त्यावेळेला त्यावेळेला मग आता आकाश त्या एजंटला जाऊन भेटतो. एजंटला जाऊन भेटल्यावरती मग तो म्हणतो हे बघा हे बघा ही तुमची आता रागिणी आत्या, पण ही दुसरी बाई तिच्या पासपोर्टवरती जाणार आहे, तुम्ही काळजी करू नका, पोलीस चौकशी करतील तेव्हा सवर्ण रागिणी पटवर्धन या फॉरेनला गेलेल्या आहेत, पण तुमची आत्या कुठे गेले कुणाला कळणार सुद्धा नाही. हे सगळं पौर्णिमा ऐकते आणि तिला संशय येतो.
च्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला.